नमस्कार, V T K yoga ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. सर्वप्रथम तुम्हाला ह्या सुंदर दिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला स्वतःला बदलायचं असेल तर मी सांगतो त्या पद्धतीने तुम्ही दिवसाचा अभ्यास, दिवसाचा कार्यक्रम तयार करा आणि तुम्ही नक्की दोन हजार चोवीसला शंभर टक्के सक्सेस होणार. तर वर्ष तर दरवर्षी बदलत असतं, आपण मात्र हाय तिथंच राहिलेलो असतो. आपण आपला संकल्प अशा पद्धतीने बनवायचा की स्वतःलाही बदलता आलं पाहिजे. तर मित्रांनो, हा अभ्यास जसा जसा मी सांगतो तसं तसं तुम्ही हा अभ्यास आत्मसात करा. मी माझ्या शेजाऱ्याशी सलोख्याचं वातावरण तयार करून त्यांच्याशी व्यवस्थित राहण्याचा मी प्रयत्न करेन. मी माझ्यात असणाऱ्या वाईट सवयी काढून टाकायचा मी प्रयत्न करेन. मी रोज एका माणसाला नवीन मित्र बनवेन की जेणेकरून त्याच्यातले ज्ञान आपल्याकडं आलं पाहिजे आणि त्याच्यातलं असणारं चांगलं ज्ञान आपल्याकडं कसं येईल ते आपण आत्मसात करायचा मी प्रयत्न करेन. मी सोशल मीडियाचा वापरही मी चांगल्या कामासाठी करेन. रोज पाच मिनिट का पाच मिनिट मी प्राणायामचा अभ्यास करेन. रोज कमीत कमी दहा मिनटं मी मेडिशन मेडिटेशनचा अभ्यास करेन. मी माझ्यात असणाऱ्या वाईट सवयी, दारू, सिगारेट, गुटखा, तंबाखू ही सोडायचा शंभर टक्के प्रयत्न करेन. मला ज्याची भीती वाटते तेच मी करायचा प्रयत्न करेन की जेणेकरून माझ्यात असणारा जो भीतीचा अनुभव आहे तो कमी करायचा प्रयत्न करेन की जो मी तो जो भीतीदायक वातावरण आहे किंवा संकट आहे, आलेल्या संकटाला मी एक आव्हान म्हणून स्वीकारेन की जेणेकरून माझ्यातली असणारी भीती कमी होईल. नकारात्मक दृष्टिकोन असणारी लोकं, व्यसनी लोकं, अंधश्रद्धाळू लोकं याच्यापासून दूर राहण्याचा मी प्रयत्न करेन. कमीत कमी बोलून जास्तीत जास्त काम करायचा प्रयत्न करेन. मी कमी बोलणार आणि जास्तीत जास्त ऐकण्याचा मी प्रयत्न करणार. मी रोज एक तरी झाड लावायचा प्रयत्न करेन. मी नऊ नंतर मोबाईल वापरणार नाही, याच्या याचाही संकल्प करा.
तर मित्रांनो, तुम्ही मी सांगितलेल्या अभ्यासाप्रमाणे तुम्ही जर ह्या गोष्टी अंमलात आणल्यात तर तुम्ही शंभर टक्के नाही तर तुम्ही दोनशे टक्के सक्सेस होणार. दोन हजार चोवीस हे तुमचंच आहे आणि तुम्ही त्यात सक्सेस होणार. तर त्यासाठी तुम्ही मी सांगितलेलं त्याप्रमाणे अभ्यास करा. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.